Kolhapur आतील ए एस ट्रेडर्स कंपनीत मुख्य एजंट म्हणून काम करणाऱ्या आणि गोल्डन मॅन म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या संदीप वाईंगडेला आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. त्याला अकरा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान पोलिसांनी त्याच्याकडील दहा लाखाची आलिशान गाडी जप्त केली आहे. ए एस ट्रेडर्स आणि त्यांच्या उपकंपन्यांनी Kolhapur सह महाराष्ट्रातील हजारो गुंतवणूकदारांना अक्षरशः लुटलंय. सर्वच प्रसार माध्यमांनी ए एस ट्रेडर्सच्या फसवणुकीबद्दल बातम्या दिल्या, पण एकही राजकीय नेता ए एस ट्रेडर्सच्या फसवणुकीबद्दल बोलत नाही किंवा पोलीस सखोल तपास करत नाहीत अशी चर्चा होतीये. कोट्यावधी रुपयांची फसवणूक झालेल्या या गुन्ह्यात आजवर एकोणीस संशयितांना अटक झाली आहे. दरम्यान कंपनीचा मुख्य एजंट म्हणून मिरवणारा आणि अंगभर सोन्याचे दागिने घालून फिरणारा संदीप वाईंगडे या उचगावातील तरुणाला आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या उपअधीक्षक सुवर्णा पत्की, निरीक्षक रवींद्र कळमकर, हवालदार विजय काळे, राजू एडगे, सत्यजित तानुगडे यांनी अटक केली. न्यायालयानं त्याला अकरा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. संदीप वाईंगडेची सर्व बँक खाती सध्या गोठवण्यात आली आहेत. तसंच संदीपच्या मालकीची दहा लाखाची आलिशान गाडीसुद्धा पोलिसांनी जप्त केली आहे. दरम्यान मुख्य सूत्रधार लोहित सिंग सुभेदार याच्याकडून संदीप वाईंगडेनं तेरा तोळे सोन्याचे दागिने घेतले होते. ते त्यानं बँकेत गहाणवत ठेवले आहेत. हे दागिने जप्त करण्याची प्रक्रिया आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून सुरू आहे. पोलिसांनी मनावर घेतलं तरच ए एस ट्रेडर्सच्या फसवणुकीची खरी व्याप्ती समोर येईल आणि फरार संचालक किंवा एजंट गजाआड होतील.